आणि मी या सगळ्या गोष्टींवरती बिलीव्ह नाही करायचो अनलेस माझ्या लाईफमध्ये एक सिच्युएशन आलेली. मला स्पिरिट्स काइंड ऑफ दिसतात आणि आमचे जे फॅमिलीचे जे बोलतात ना पंडित आहेत, त्यांना आम्ही विचारलं तर ते सुद्धा बोलले की मी राक्षस गणमधला आहे, तर त्यामुळे ते गणामुळे मला दिसतात की मला फील होतात तसं आहे.
हं, हं. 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 हं, हं.
तर मला ते कधी कधी दिसतं की कोणतरी आहे तिकडे. मग त्याच्यानंतर सुद्धा मला 3 ते 4 दिवस असं फील झालं की कोणतरी आहे माझा पाठलाग करतंय.
हं.
त्यांनी माझ्या पायामध्ये तो काळा धागा बांधतात ना, तो काळा धाग्याला पूर्ण पूजा सगळं तंत्रमंत्र करून तो बांधलाय.
हं. हं.
टाईम वेळ काळ बघू नको, मला फोन कर आणि माझ्याकडे ये, आपण परत ती साधना करून आपण ते परत बांधूया. तो आहे अजून माझ्या पायात. आणि जी आता ही कसारा घाटची सिच्युएशन माझ्यासोबत झाली, तर बरेचसे लोक बोलतील की मी दर टायमाला ट्रॅव्हल करतोय, माझ्यासोबत झालं नाही, तर ते डिपेंड करतं पर्सन टू पर्सन काय आहे.
हं. हं. बरोबर.
पण त्या टायमाला माझ्या बायकोनी मला लिटरली सांगितलं की शुभम, मला मागून पैंजणांचे आवाज येतात पळायचे, की छन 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 असा आवाज आला मला. तिला मी बोललो समोर बघ, काही करू नको, डोळे झाक आणि हनुमान चालीसा पाठ करत राहा.
हं.
कारण की मला माहितीये काहीतरी आहे. मी तिला बोलू शकत नाही की ते बघ तिकडे उभा आहे, की तो बघ तिकडे उभा आहे, आपल्याला हात दाखवतोय.
हं.
शरीर साईडला आहे, आम्ही असं जातोय आणि मुंडकं पुढे कोपऱ्यात पडलं.
हां. आणि मुंडकं इकडे पडलं. अच्छा. नमस्कार सर.
नमस्कार, माझं नाव शुभम भालेराव.
काय नाव सर आपलं? भालेराव.
हो, मी नाशिकचा आहे, आंबेगावचा.
ओके. कुठले सर मूळचे आपण? आंबेगाव.
हो,
ओके. कसा संपर्क केला सर आपण आम्हाला?
मी ऑनलाईन पाहिलं तर बोललो एकदा ट्राय करूयात काय आहे कसं आहे, आणि आपल्या इकडचं आहे तर बोललो अजूनच चांगलं आहे, तर ऑनलाईनच कॉन्टॅक्ट झाला आहे.
हं, हं. धन्यवाद सर संपर्क केल्याबद्दल. काय घटना होती सर आपली?
धन्यवाद. तर मी मोस्टली बाईकवरती फिरतो.
हं.
माझं आधी चॅनल एक होता माझ्यासारखा मीच म्हणून, आणि डॉमी 21 म्हणून एक होता त्याच्या आधी.
हं, हं. हं, हं.
तर मी I guess 2022मध्ये नाशिकवरनं घरी येत होतो आणि तेव्हा उशिरा येत होतो. मोस्टली मी नाईटला ट्रॅव्हल करतो आणि माझी ट्रॅव्हलिंग कशी बाईकवरती आहे, तर माझी बाईक लोडेड असते, लाईट्स वाईट सगळे एनफ असतात आणि मी गिअर्समध्ये ट्रॅव्हल करतो.
हं. हं. हं, हं.
तर असं झालं होतं की मी नाशिकला माझ्या मोठ्या भावाला भेटलो, माझ्या काकूंना भेटलो आणि मी रात्री 12-1च्या सुमारास निघालो तिकडून.
हं. हं.
तर तिकडून मला मुंबईला यायला ऑन अन ॲव्हरेज 2-2.5 तास लागतात. ऑलमोस्ट एक 150 200 किलोमीटर पकडून चालू शकतो आपण. 200 किलोमीटर आहे डॉट इकडून तिथपर्यंत.
हं.
तर येता येता कसारा घाट भरपूर जणांनी ऐकला असेल. तर कसारा घाट, त्या घाटात टर्न्स आहेत, ट्विस्ट्स आहेत आणि रायडर्स जे मोस्टली आहेत त्यांना माहिती आहे की ट्विस्ट आणि कॉर्नरिंग करताना आपल्याला मजा येते टर्न्सला.
हं.
तर मी कॉर्नर करता करता एक असा टर्न आला कसारा घाटात की ज्यामध्ये एक मोठा टर्न आहे आणि साईडला आपल्याला व्ह्यू दिसतो, म्हणजे दरीसारखं आहे खाली आणि आपल्याला व्ह्यू दिसतो सगळा काही.
हं. हं.
तर रात्रीच्या वेळेस मी तो कॉर्नर करताना मला असं वाटलं की रोडच्या साईडला कोणतरी उभं आहे.
हं.
म्हणजे जे असतात कधी कधी गाववाले कोण असतात, लिफ्ट मागायला येतात, कधी काय असतं. तर मी एकदा बघितलं की कोणतरी आहे उभा, तर मी बोललो की ठीक आहे, पण आपण ॲज अ रायडर आमची रिस्पॉन्सिबिलिटी अशी असते, जे मोस्टली रायडर्स असतात, की रात्रीच्या वेळेला अनोळखी लोकांना नाही बसवायचं, जे मोस्टली खूप जण फॉलो करतात, कारण की सेफ्टी प्रिकॉशन येते ती. तर मी बोललो ठीक आहे, असू द्या. तर मी माझा हेल्मेटचा वायझर फक्त वरती केला, मी जोरात सॉरी ओरडलो आणि मी तिकडून माझी ऑलमोस्ट एक 50-60ची स्पीड होती, कारण की टर्न होता. तर मी तेवढं बोलून वायझर खाली घेतला, कारण की थंडी हवा येत होती आणि माझं नेमकी त्या टायमाला आरशात लक्ष गेलं. तर तेव्हा मी आरशात पाहिलं तर आरशात काहीच नव्हतं.
अच्छा.
तर त्या टायमाला I was like की आता मला कोणतरी दिसलं. मी त्यांना सॉरी बोललो आणि त्याच वेळेला 2 मिनिटांनी मी त्याच जागेवरती बघतोय आरशातनं, तर मला काहीच दिसलं नाही. तर मला वाटलं की काहीतरी माझा भास झाला असेल. तर मी गाडी थोडी हळू घेतली 20-30च्या स्पीडवर आणि लाईट्स होत्या चांगल्या, तर रस्ता दिसत होता आणि एवढी पण गर्दी नव्हती रोडवर जेवढी नेहमी असती, ट्रक्स बस असतात. आणि काहीतरी 2-2:30 वाजले असतील I guess त्या टायमाला आणि मी हळूहळू जात होतो. 12ला निघालो, मोस्टली मी 3 पर्यंत पोहोचतो, पण त्या टायमाला मी 2:30 वाजता कसाऱ्याला होतो.
हे रात्री?
हो. तर त्या टायमाला मी हळू जातोय, नॉर्मल स्पीड मेंटेन करतोय आणि जेव्हा आता आम्हाला माहिती आहे, घाटातले भरपूर जणांना माहिती आहे की टर्न्समध्ये मजा येते, तर गाडी झोपवायची किंवा आपण ट्राय करतो काहीतरी नवीन ट्राय करायला आणि रस्ता रिकामा आहे तर आपण काही ना काहीतरी करू शकतो टेस्ट. तर मी तेच करत होतो. तर हे झालं, मी गाडी साईडला थांबवली आणि म्हणजे थांबवली अशी नाही की चुकून मागून मी थांबवली, कोणी आलं तर, त्यामुळे मी 10-20च्या स्पीडवर ठेवली आणि मी हळूच मागे बघितलं तर मागे मला परत दिसलो कोणतरी.
अच्छा.
तर त्या टायमाला तेव्हा माझं एवढं म्हणजे एवढा मी गिअर घालून गेलो नव्हतो. तेव्हा माझा फक्त normal helmet, jacket, pant, shoes, gloves होते आणि कॅमेरा नव्हता, सगळ्यात मेन गोष्ट. आणि ह्या गोष्टी माझ्यासोबत जेव्हा कॅमेरा नसतो तेव्हाच होतो. तर आत्ता मी जेव्हाही कुठे जातो तेव्हा माझा फोनचा एक म्हणजे प्रॉपर होल्डर आहे. इन केस काय झालं तर त्याच्यावर रेकॉर्डिंग लगेच चालू करू शकतो आणि माझा कॅमेरा सोबतच असतो.
बरोबर. आजकाल गरजेची रेकॉर्डिंग.
हो. कधीही आता इव्हन संडेला सुद्धा एका सॅटर्डेला एका फ्रेंडचा ऍक्सिडेंट झाला, तेव्हा पण असं वाटलं की कॅमेरा असता तर जे काही जेवढं मोठं आपण 2-3 तास तिकडे वाया गेले ते लगेच आपले उरकून झाले असते की कोणाची चूक आणि कोणाची नाही.
कोणाची चूक आहे. हो, बरोबर.
हो. तर coming back to this story, तर मी हळू घेतली, मी मागे वळालो, बोललो कोणतरी आहे. मी बोललो की कधी कधी आरशात आपल्याला ब्लाइंड स्पॉटमध्ये दिसत नाही आणि मी ब्लाइंड स्पॉट जो मिरर लावला त्याच्यात पण मला दिसलं ना, तर मी बोललो अंधार आहे, एवढं काय दिसणार नाही.
हं, हं, हं.
तर मी परत घेतली, थोडी स्पीड वाढवली, मी परत बोललो जाऊ दे आता, जे आहे त्यांना कोणतरी असेल ट्रकवाला थांबून लिफ्ट देईल. तर जाता जाता तो कर्व आला, त्या कर्वमध्ये मी परत आरशात बघितलं तर परत कोणी दिसलं नाही. तर तो मुमेंट असा झाला की मी बोललो की चला आता आपल्याला इकडून निघायचंय, इकडे थांबणं आपल्याला सेफ नाहीये.
त्यावेळेमध्ये सुद्धा सेफ नाही की कोणी येऊन झडप मारू शकतं आपल्याला, आपल्यावर बोलतात ना अटॅक करू शकतं, नाहीतर हा चोरी चकारी होऊ शकते, नाहीतर असं होऊ शकतं की खरंच कोणतरी आहे बाबा तिकडे, पॅरानॉर्मल ऍक्टिव्हिटी आहे काही, ती आपल्यासोबत लागून जाईल.
चोरी
आणि मी या सगळ्या गोष्टींवरती बिलीव्ह नाही करायचो अनलेस माझ्या लाईफमध्ये एक सिच्युएशन आलेली. ती थोडी डार्क सिच्युएशन आहे जी मी जास्ती लोकांना सांगू शकत नाही, तर ती मी पर्सनल आहे तर मी जास्ती काही शेअर करणार नाही. पण त्यानंतर असं बोलू शकतात की मला स्पिरिट्स काइंड ऑफ दिसतात. आणि आमचे जे फॅमिलीचे जे बोलतात ना पंडित आहेत, त्यांना आम्ही विचारलं तर ते सुद्धा बोलले की मी राक्षस गणमधला आहे, तर त्यामुळे ते गणामुळे मला दिसतात की मला फील होतात तसं आहे. तर त्यामुळे बऱ्याचशा वेळेस असं झालंय की मला काही ना काहीतरी दिसतं, नाहीतर काहीतरी आपण बोलतो ना की आपल्या पेरिफेरल विजनमध्ये जर आपले डोळे समोर आहेत तर साईडला आपल्याला कधी कधी मुवमेंट दिसते. तर ती मुवमेंट बरेचसे लोक बोलतात की ते कोण ना कोणतरी असतं जे पास झालंय, ॲज इन कोणता भूत असेल किंवा काय असेल. तर मला ते कधी कधी दिसतं की कोणतरी आहे तिकडे. तर कधी कधी असं पण होतं की कम्युनिकेशन पण म्हणजे बनतो, असं नाही की हाय हॅलो वाला, पण तो माणसाचा चेहरा दिसतो आणि मग आठवतो की याला कुठेतरी पाहिलंय. मग त्या सगळ्या गोष्टींमुळे ह्या जेव्हा पॅरानॉर्मल ऍक्टिव्हिटीज सुरू झाल्या तेव्हा मी बोललो की काहीतरी झालंय. आणि माझ्या हेल्मेटला इंटरकॉम आहे, तर मी हळू गाडी हळू केली, परत गपचिप यूट्यूब म्युझिक ओपन केला. डेटा नव्हता पण डाउनलोड्समध्ये हनुमान चालिसा होती, केला चालू आणि डायरेक्ट जी सुसाट गाडी नेली, एक पण खड्डा बघितला नाही. खाली एक ऑरेंज हॉटेल आहे, कसारा घाटवरनं आपण उतरतो ना, तर तिकडे लेफ्ट साईडला एक ऑरेंज हॉटेल आहे, तिकडे थांबलो कारण की तिकडे गर्दी दिसली मला रात्रीची. थांबलो, आजूबाजूला बघितलं, बोललो काय झालंय. मग त्याच्यानंतर सुद्धा मला 3 ते 4 दिवस असं फील झालं की कोणतरी आहे माझा पाठलाग करतंय.
अजून सुद्धा?
हा, त्याच्या 3 ते 4 दिवसानंतर त्या टायमाला. तर तेव्हा आता मी अंबरनाथला राहतो, तर अंबरनाथला शिवमंदिर बऱ्याच जणांना माहिती असेल. तर अंबरनाथ शिवमंदिरला एक पांडे म्हणून पंडित होते. मी त्यांना बोललो की ऐसा ऐसा हुआ है, तो इस पे अपन क्या कर सकते. मग त्यांनी थोडी मंत्रजाप केला, त्यांनी माझ्या हातात कलावा बांधलेला. आणि त्याच्यानंतर एक आमचे जे फॅमिलीचे बाबा आहेत ते गुजरातला एक देवी आहे, मेलडी मा म्हणून, ते आता जे मोस्टली इंस्टाग्रामवरती रील्स येतात, डाकला म्हणून एक सॉन्ग आहे, मा आणि मेलडी असे ते बोलतात. तर त्या जी मेलडी मा आहे त्यांचे खूप मोठे भक्त आहेत. तर त्यांनी मला भरपूर मदत केली. तर त्यांनी इवन त्यांच्या ओळखीने मला एक बाबांचं, त्यांनी असं वाया वाया पूर्ण गेले, तर त्यांनी एका बाबांचा कॉन्टॅक्ट दिला. त्यांनी अंबरनाथलाच एक तिरुपती मंदिर आहे तिकडे गेलो मी. तर त्यांनी माझ्या पायामध्ये तो काळा धागा बांधतात ना, तो काळा धाग्याला पूर्ण पूजा सगळं तंत्रमंत्र करून तो बांधलाय.
ते बोलले की जोपर्यंत तू ते घालून ठेवतोयस तोपर्यंत तुला काही इश्यू होणार नाही. चुकून जो तुटला, चुकून जो निघाला तर मग तुला लगेच माझ्याकडे यायचंय.
हं, हं.
टाईम वेळ काळ बघू नको, मला फोन कर आणि माझ्याकडे ये, आपण परत ती साधना करून आपण ते परत बांधूयात. तर तो आहे अजून माझ्या पायात.
हं, हं, हं.
तो कधीही लूज जरी झाला ना तर मी परत त्यांच्याकडे जातो, ते बांधतात, मग परत मी बाहेर कुठे निघतो. इवन मी राईड्सवरती पण जातो, मी साऊथला गेलोय, मी ऑल इंडिया कव्हर केला आहे.
हं.
तर त्यावेळेला सुद्धा पण असे असे सिच्युएशन झाले जेव्हा मला काही ना काहीतरी घडलं आहे, ॲक्सिडेंट झालेत, पण ते सगळे नियर मिस होतात, म्हणजे एंड मुवमेंटला जाऊन मी वाचून जातो.
हं, हं.
तर ते सगळं आता बरेचसे लोक मानतात, बरेचसे लोक नाही मानत. तर माझी मान्यता आहे की मी घातले, मला काय झालं नाही, तर तेव्हापासून सगळं सॉर्टेड आहे. तर अशा भरपूर काही गोष्टी आहेत ज्या माझ्याकडे आहेत, ज्या बरेचसे रायडर्सकडे सुद्धा आहेत. आणि जी आता ही कसारा घाटची सिच्युएशन माझ्यासोबत झाली, तर बरेचसे लोक बोलतील की मी दर टायमाला ट्रॅव्हल करतो, माझ्यासोबत झालं नाही.
हं.
तर ते डिपेंड करतं पर्सन टू पर्सन काय आहे.
हं. बरोबर.
आता माझ्यासोबत जे झाले ते सेम तुमच्यासोबत होणार नाही.
हं.
आता इवन एक सेम गोष्ट मी आणि माझी गर्लफ्रेंड आम्ही गेलो होतो शिर्डीला.
हं.
आमचा लास्ट मंथचा प्लॅन झालेला, तर आम्ही शिर्डीला जात होतो.
हं.
तर तेव्हा मी आणि माझी गर्लफ्रेंड आम्ही बाईकवरती होतो. तर त्यावेळेस आम्ही कसारा घाटात जात होतो, आपल्या इकडून जात होतो.
जाताना इथून शिर्डीला निघत होतो.
हां हो.
हं.
तर त्या टायमाला पण काहीतरी 12-1च वाजले होते. आम्ही जो शिर्डीचा कसारा घाटचा जो बाबा का ढाबा एक फेमस हॉटेल आहे, तिकडे थांबलो, तिकडे खाल्लं आणि पुढे गेलो.
हं, हं.
तर पुढे जाता जाता आम्ही, आता तो रस्ता मला नीट पाठ नाही आहे, पण त्या टायमाला माझ्या बायकोनी मला लिटरली सांगितलं की शुभम, मला मागून पैंजणांचे आवाज येत आहेत, पळायचे, की छन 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 असा आवाज आला मला.
एवढ्या स्पीडमध्ये असताना.
हां, आम्ही तेव्हा पण ऑलमोस्ट 60-70 मध्येच होतो, कारण की मागे पिलियन, रात्रीचा टाइम, तर आपण केअरफुलीच चालवणार.
हं.
तर त्या टायमाला आमचं एकच होतं की आवाज येतोय, तिला मी बोललो समोर बघ, काही करू नको, डोळे झाक आणि हनुमान चालीसा पाठ करत राहा, काहीही होऊ दे, थांबू नको, पाठ करत राहा.
हं.
कारण की मला माहिती आहे काहीतरी आहे, मी तिला बोलू शकत नाही की ते बघ तिकडे उभा आहे, की तो बघ तिकडे उभा आहे, आपल्याला हात दाखवतोय.
हं. हं, हं.
ते भूतनाथमध्ये तो बोलतो ना तो लहान पोरगा की उधर बैठे, तसं आपण तर करू शकत नाही.
हं. हं, हं. नाही.
तर तिला मी तेच बोललो की काहीच करू नको, समोर बघ. जर तू मागे वळाली ना तर कधी कधी, आताचे बाबांनी मला सांगितले की इन केस आता कुठे भूत आहे, आपल्याला दिसतोय, एखाद्याला दिसतोय, तो जर सांगतोय की बाबा इकडे कोणतरी आहे, तर आपण तिकडे वळून बघितलं तर कधी कधी आपण अट्रॅक्ट करतो त्यांना की हा, की बाबा तुम्ही मला बघा.
हं. हं. बरोबर. त्यांना तेच पाहिजे असतं. हं.
तर आपण त्यांना बघितलं, ते अट्रॅक्ट झाले तर मग आपल्या मागेच लागतील.
हं.
मग त्यासाठी मी तिला ते बोललो की समोर बघ, हनुमान चालीसा पाठ कर, जसा आपला घाट निघून जाईल ना. आणि आम्ही एक कार केलेली, एक बाईक होती, तर आम्ही 6 जण होतो, त्यातलं 2 जण बाईकवरती आलेले आणि आम्ही चौघं कारमध्ये होतो.
हं.
आणि आउट ऑफ नोवेअर आम्ही स्विच केला आणि आम्ही बोललो कसारा घाटात मी पुढे नेतो, कारण की जो बाईकवरती होता त्याला एक्सपिरियन्स नव्हता.
हं.
तर आम्ही कसारा घाट क्रॉस केला. ती घाबरलेली. मी वरती जाऊन गाडी थांबवली. तिला बोललो तू उतर, आपण त्यांना थांबवू, आपण गाडीत जाऊ.
हं.
मग आता मोस्टली कसं होतं ना की आपण कोणाला सांगतो, आता मी पण ही तुम्हाला एक गोष्ट सांगतोय तर तुम्हाला माहिती असेल किंवा तुमच्या जीवनात झालं असेल की माझ्यासोबत अशी गोष्ट झाली आहे.
हं.
पण काही काही लोक असे मस्तीत उडवतात की काय बोलताय, काय ना काय असेल, भास असेल.
हां, मस्करी करतात.
हो, तर आपण असं सांगू शकत नाही की यार माझ्यासोबत झालंय, मी प्रूफ करतोय की झालंय.
हं.
पण ती आपली मान्यता आहे की आपल्यासोबत झाले.
हं.
समोरचा बोलेल की मला तर नाही वाटत, तुम्ही तर मस्करी करतायत. तर मी आधी बोलायचो की हा चला बाबा झालंय माझ्यासोबत, माना जरा माझं, त्या रस्त्यावर जाताना हळू जा.
हं, हं.
पण इन the end त्यांची जी मान्यता आहे त्याच्यावरती, आणि आपण बोलतो ना की आपण सांगून सांगून किती सांगू शकतो समोरच्याला.
हं.
तर इवन असे बरेचसे झाले आहेत ॲक्सिडेंट्स, भरपूर झालेत माझ्यासोबत, पॅरानॉर्मल ॲक्सिडेंट झालेत. इवन आता बायकिंगमध्ये तुम्ही सुद्धा बायकिंग करत असणार तर तुम्हाला इंजिन ब्रेकिंग हा टर्म माहिती असेल.
हं.
आपण इंजिन ब्रेकिंग करतो हाय स्पीडवरती असलो तर.
हं, हं. गिअरमध्ये. हं.
हां, तर मी नाशिकलाच जात होतो, मनमाडला जात होतो ॲक्च्युली माझ्या मावशीकडे.
हं.
तर त्यावेळेस मी गुगल मॅप फॉलो केला आणि रात्रीचाच मी, मला वाटतं 2022मध्येच ऑक्टोबरला, 22 ऑक्टोबरला मी निघालो रात्री 12-1च्या आसपास, कारण की 23 तारखेला माझ्या भाचीचा वाढदिवस होता.
हं. हं.
तर 12 वाजता निघालो तर 2:30-3च्या दरम्यान मी नाशिकला कोणत्या तरी एक गल्लीतल्या रस्त्यातनं जात होतो.
हं.
तर तिकडे कोणती तरी इंटरनॅशनल स्कूल होती लेफ्टला आणि राईटला पूर्ण जंगल टाईप होतं, म्हणजे नॉर्मल श्रग्स असतात तसे.
हं. हं, हं, हं.
तर सरळ जाता जाता मला गुगल मॅपने सांगितलं की लेफ्ट मारायचं आहे.
हं.
आणि कधी कधी असं असतं ना की लेफ्टला रस्ता नाही पण मॅप बोलतो लेफ्टला जा.
मॅप, हां.
तर मी बोललो समोर रस्ता आहे तर कुठेही लेफ्टला जायला सांगते.
हं.
तर मी लाईट्स माझे चालू होते पण अचानक तिकडे भिंत आली. मी बोललो यार अचानक भिंत आली, आता काय करायचं?
हं.
मॅप बोलतोय लेफ्टला घ्या तर लेफ्टला जाऊ. तर अचानक ज्या टायमाला आपण इमर्जन्सी ब्रेकिंग केली आणि मोस्टली माझा पाय गिअरवरती असतो आणि माझा राईट लेग पहिले खाली जातो की भाई आपण इंजिन ब्रेकिंग करतो, गिअर कंट्रोल करून गाडी थांबवू.
हं.
पण त्या टायमाला I don't know काय झालं, मी नॉर्मल ब्रेकिंग केली आणि माझा लेफ्ट पाय खाली ठेवला.
आपोआप.
हां, आणि आता मी जसं बोललो की पेरिफेरल विजन आहे, तर त्याच्याने मला खाली काहीतरी सफेद दिसलं.
हं. हं. हं.
तर मी म्हणजे असा बसलोय गाडीवर, माझा लेफ्ट पाय खाली आहे, माझं फक्त नजर खाली गेली, खाली लिंबू होता, एक कापलेला लिंबू होता, त्याच्यावरती लाल लाल काहीतरी लावलेलं कुंकू असेल काय असेल माहित नाही, आणि एक छोटासा नारळ होता.
हं, हं, हं.
तर ते मी पाहिलं, मी आजूबाजूला बघितलं, बोललो कुठेतरी काहीतरी झालंय इकडे. आणि 3 रस्ते होते ते, म्हणजे टी शेपमध्ये होता आणि मी पॉइंटला होतो.
हं, हं. हं. चौकासारखं.
हां, म्हणजे चौक तर नाही बोलू शकत, ते 3 रस्ते बोलतो ना आपण तसे होते.
हं, हं, हं.
तर त्या मेन मध्ये तो ठेवलेला त्यांनी, आणि त्या टायमाला I was like की शुभम पळ इकडून. तर ती अशी कॉमेडी झालेली की त्या टायमाला सुद्धा कसारा घाटपेक्षा या टायमाला मी एवढा हसत होतो.
हं.
आत्ता पण मी कधी विचार करतो ना की असं झालंय माझ्यासोबत, तर मला एवढं हसायला येतं ना की काय माहिती आता कोणता देव आहे माझ्या मागे.
हं, हं.
ते आपण बोलतो गार्डियन एंजल असतात, ते कोणते आहेत की आम्ही त्या टायमात मी गेलो, त्या टायमात मग सुखरूप निघालो.
हं.
इवन आता मम्मी पण बोलते की तू रात्रीचा जातो तर मला झोप येत नाही, मी देवाकडे प्रार्थना करत असते. तर ते असेल तर ते त्याच्यामुळेच कधी कधी वाटतं की यार माझं नाव शुभम आहे, मी लोकांसाठी पण बराच लकी आहे.
काळजी लागतच असेल ना.
बऱ्याचशा लोकांना मी आल्यामुळे खूप काय झालंय चांगल्या, आणि कधी कधी ते माझ्यावर पण येतं की माझ्यासोबत काहीतरी चांगलं होतं, नाही तर एंड मुवमेंटला काहीतरी चांगलं होतं.
हं.
ते बोलतात ना की सुरुवातीपासून 90% घाणच चाललंय काहीतरी आणि अचानक 10% एकदम चांगलं होतं, तसं झालंय.
हां. हं.
तर
मग तिथे तुमचा पाय पडला नाही ना त्या जे ठेवलेलं उतारा म्हणतात त्याला.
नाही नाही, हा उतारा काही मला आता एवढं माहित नाही काय बोलतात, पण मोस्टली कसं आपण आता असं पॉइंट आउट नाही करत आहे, पण कोकणातल्या लोकांना बोलतात ना की नारळ उतरवून ठेवतात, तर तशा टाईप काहीतरी दिसलं.
उतारा, हां. हां. तसं आहे ते, हो.
मी बोललो ही आता वेळ आहे, इकडून निघा.
दुसऱ्यांचं काय आता पिढ्या वगैरे असेल तर ते उतरवून तिथे मोकळं करतात ते आणि तुम्ही तिथेच पाय ठेवणार होते.
हो, हम्म, बरोबर. हो. आणि ते पण काय माहिती नशिबाने काय झालं, मी राईटच्या जागी लेफ्ट पाय ठेवला आणि राईट पायाने ब्रेक मारलेला.
नाही तो पाय त्याच्यावर होता.
हां, तर झाले असते माझी तिकडेच काहीतरी काशी. तर तेवढा कधी कधी वाटतं की आहे काहीतरी आपल्या मागे की आपल्याला वाचवत आहे अशा गोष्टींमधनं.
हं. हं, हं.
मग त्याच एक अशा 2-3 अशा गोष्टी आहेत. इवन आम्ही इकडे गेलेलो, साऊथ इंडिया राईड होती माझी. मी एक डॉमिनार झोनर क्लब म्हणून एक महाराष्ट्राचा एक ग्रुप आहे, तर त्यातनं आम्ही 4-5 जण, 7 जण होतो आम्ही इन टोटल.
हं, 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 हं.
आम्ही साऊथ इंडियाला गेलेलो, धनुषकोडीला.
हं.
तर आमचा रूट फिक्स होता, पण जाताना मध्ये मध्ये अशा अशा गोष्टी झाल्या की आम्ही ज्या टायमाला गेलो तेव्हा धनुषकोडीला रेड अलर्ट होता.
हं.
तर आम्ही विचार केला की धनुषकोडी आपला इंडियाचा एंड एकदम, जिथून आपण रामसेतू बघू शकतो.
काय झालं होतं तिकडे? एंड आहे, हो. शेवट आहे ते.
हां, तर तो जो एक बीच सारखा रस्ता, एक प्लेन रोड आहे, साईडला बीच सारखा आहे, तर जास्ती पाऊस असला ना तर ते भरून जातं पाण्याने.
हं. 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 पाण्याने भरतं. अच्छा.
हां, तर ते बंद करून टाकतात.
हं, हं,
तर त्या टायमाला तसं झालेलं, रेड अलर्ट होती चेन्नईला, तर आम्हाला बोलले की तिकडे जाऊ शकत नाही.
हं.
तर आम्ही त्या टायमाला बँगलोरला होतो. तर बँगलोरवरनं आम्ही उटीला गेलो. उटीवरनं आम्हाला कळालं उटीला की धनुषकोडी ओपन झालंय.
हं.
तर आम्ही प्लॅन केला की चल ओपन झालाय ना, इकडून जाऊ शकतो. तर आम्ही तिकडून कोइंबतूरला गेलो, आदियोगी बघितलं, तिकडून रिटर्न खाली जात होतो चेन्नई साईडला, मदुराई साईडला.
हं.
त्या टायमाला आम्ही सगळे इंटरकॉमवरती कनेक्ट होतो, सातीच्या सात रायडर्स.
हं.
तर जो लीडला होता तो बोलला की राईटला गाडी ठेवा, सरळ जायचं आपल्याला.
हं.
आम्ही बोललो की सरळच रस्ता आहे तर कशाला राईटला ठेवायचं.
बरोबर.
तर एंड मुवमेंटला आमच्या बाजूनी एक म्हणजे माणूसच होता जो रस्त्यावरती पडलेला आणि डोक्यावरती कपडा होता त्याचा.
अच्छा.
तर आम्हाला वाटलं झोपला असेल कोणतरी, पिलेला माणूस असेल, तर आम्ही काय एवढं लक्ष दिलं नाही.
हं, हं.
पण आम्ही त्याला पास केलं. त्याच्या डोक्यात, आता माणूस कोण झोपलेला असतं त्याच्या डोक्यावर ठेवतो तर कसं ते एक बंप येतो ना की चादर आहे पण खाली काहीतरी आहे.
हं. हां.
आम्हाला काय दिसलं नाही. आम्ही बोललो चला जाऊ पुढं. मग तिकडून लेफ्टला बघितलं परत तर एक आम्हाला दिसलं एक मुंडकं. पण तेव्हा आम्ही स्पीड मोस्टली 40-45 असेल, कारण की आम्ही एक फॉर्मेशनमध्ये चालत होतो आणि रात्रीचा वेळ, सगळ्यांच्या लाईटी चालू होत्या, तर रस्त्यावरती इनफ, मोर देन इनफ light होती.
हं. हं.
तर आम्हाला दिसलं की काहीतरी आहे. तर तिकडे हा
म्हणजे शरीर इकडे पडलंय, मधून तुम्ही जाताय.
शरीर साईडला आहे, आम्ही असं जातोय आणि मुंडकं पुढे कोपऱ्यात पडले.
हां. आणि मुंडकं इकडे पडलंय. अच्छा.
तर आम्ही एवढं काय लक्ष दिलं नाही, पण त्याच्या पुढे आम्ही तिथे ब्रेक घेतला, कारण की आमच्यातल्या 2 रायडर्स सोबत त्यांच्या वाईफ पण होत्या.
हां. हं.
तर आम्ही बोललो की त्यांच्यासमोर ह्या गोष्टी कम्फर्टेबल वाटत नाही.
बरोबर.
तर आम्ही नंतर आमचं आमचं बोललो की असं असं झालं, तुम्ही बघितलं का?
हं.
मग जो लीडला होता तो तेच बोलला की मी पाहिलं तिकडे कोणाचं तरी मर्डर झालंय, त्याचं डोकं मी बघितलं, डोकं नाहीये.
हं, हं, हं.
तर त्या टायमाला आपल्याला तिकडून निघालेलं बरं.
हं, हं, हं.
तर आम्ही तिकडून त्या टायमालाच निघालो आणि that was the main moment की मला समजलं की आपण राईडला जातो तर आपल्यासोबत काही ना काहीतरी होऊ शकतं. कारण की ही राईड होती 2021 नोव्हेंबरला आणि त्याच्या आधी मला एवढा जास्त एक्सपिरियन्स नव्हता राईड्सचा.
हं. हं. हं, हं.
पण त्याच्यानंतर मी जेव्हा पूर्ण ऑल इंडिया कव्हर केला, त्याच वेळेस 2021मध्येच ऑल इंडिया कव्हर केला, मी बऱ्याचशा राईड्सला गेलो, बरेचसे स्पॉन्सरसुद्धा आले. तर तेव्हा मला कळालं की राईड करताना आपल्याला अशा अशा गोष्टी येतात. मग त्यानंतर मी जे आमचे पंडित आहेत त्यांना विचारलं की काय करू शकतो.
हं.
मग त्यांनी एवढं सगळं केलं, तर आता नॉर्मल आहे. पण इन केस जरी बोलतात ना की कधी कधी वाटलं तर असं कळतं की काहीतरी कम्युनिकेशन होतोय, पण इन the end असं वाटतं की यार आपण काय करू शकतो.
हं. हं.
इवन एक I guess Korean movie आहे, कोरियन का जॅपनीज मूवी आहे, त्याच्यामध्ये ती मूवी पूर्ण डिपिक्ट केली याच्यावरती की जो मुलगा आहे त्याला भूतं दिसतात.
हं. हं, हं.
इवन त्याचे रील्समध्ये भरपूर जणांनी बघितलं असेल की तो ब्रश करत असतो आणि बाजूला एक असा भूत त्याच्याकडे बघत असतो.
हं.
तर त्याला दिसतात तर तो मदत करायचा बघतो की याच्यासोबत इश्यू झाला. इवन आपली गोलमाल फन अनलिमिटेड ती मूवी आहे, त्याच्यामध्ये पण I guess एक कॅरेक्टर आहे, तिला भूत दिसतो, ती त्यांचे इश्यूज सॉल्व्ह करते.
हं.
तर तशा टाईपची ती मूवी. पण कधी कधी मला वाटतं की मला तसं काय होणार आहे, म्हणजे समोरचं कम्युनिकेट करतायत आणि आपल्याला काहीतरी त्यांना सोक्षमोक्ष लावून द्यायचं आहे.
हं. हं.
पण नंतर वाटतं की यार ही रिअल लाईफ आहे, रिअल लाईफ तर नाही आहे. जर चुकून इकडचं तिकडे काय झालं तर ते आपल्यावरती येईल, तर त्यापेक्षा आपण शांतपणे बघू आणि साईडला राहू.
हं. बरोबर. हं, हं, हं.
तर हा एक ओव्हरऑल 3 ते 4 ॲक्सिडेंट्स होते जे माझ्यासोबत झालेत.
हं.
याच्याऐवजी आता अजून तर काय बघू, आता अजून राईड्स भरपूर आहेत, अजून काय झाले तर मग नक्कीच तुम्हाला कॉन्टॅक्ट करेन.
हं.